नमस्कार, मी लक्ष्मण. आपण पाहताय आपलाआवाज. आपला आवाजमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. पिंपरी चिंचवड शहरातील रेल्वेच्या जागेतील झोपडपट्टीवासीय पूर्णपणे हादरलेले आहेत. पंधरा दिवसांमध्ये घरे खाली करण्याच्या नोटिसा झोपडपट्टीतील नागरिकांना मिळालेल्या आहेत. रेल्वेने आनंदनगर, साईबाबा नगर येथील झोपडपट्टीवासियांना पंधरा दिवसांमध्ये घरे खाली करण्याच्या नोटिसा दिल्याने या परिसरातील जवळपास चौदा हजार नागरिकांमध्ये घबराटीचं वातावरण निर्माण झालंय.
हा, मग तर आम्हाला हितच दिलं पाहिजे बांधून.
हा, आम्हाला इथंच पुनर्वसन करून द्यावं.
हा, कुठं आम्ही पसारा नेणार? आम्हाला पसारा काढायला सुद्धा जागा नाही.
आम्ही कुठं येणार आहोत? कशी बी अडचण खातो करू.
माणूस मेला तर न्यायला जागा नाही. सगळे कुंड आम्हाला गुपून घेतलंय, काय करायचं आम्ही? रस्ता नीट करावा आम्हाला, दोन पत्र्याचे त्यांनी आरा न घर द्यावा. आमचं एवढंच मागणं आहे, आम्हाला काय ना ग.
झोपडं मोडून गेले, आता कोण आमच्याकडे यायला? कुठं तरी आपलं पदरावर मिळवून आणून खातंय ना, पण घरच नाही तर आता ही परपंच सोडून जावं कुठं? अशा रस्त्यावर हे आमची सगळी आंधळी पांगळी बसली ती.
शहरात रेल्वेच्या कडेने असलेल्या दळवीनगर, पिंपरी, कासारवाडी आणि दापोडी येथील झोपडपट्ट्यांवरही कारवाई झाल्यास जवळपास पंचवीस हजार नागरिक बाधित होऊ शकतात. त्यामुळे पुन्हा पुनर्वसनाचा गंभीर प्रश्न निर्माण होणार आहे.
आम्हाला कुठंतरी द्यावं,
आम्हाला कुठंतरी द्यावं घर. आम्ही कुठं जाणार? आम्हाला पन्नास वर्ष झालं.
नाहीतर आम- आम्हाला इथं तरी पुनर्वसन करावं.
हा, नाहीतर मग आम्हाला इथंच द्या, हा ह्या ठिकाणीच. बरं, त्यांची हात तर सोडली आम्ही रेल्वेची, आमच्या नगरसेवकनं.
हा, आम्ही कुठं जाणार? आम्हाला आम्ही करून खाणारे आहोत.
आम्ही तिकडं आता कुणी सध्या जात नाही, लेकरं सुद्धा जात नाही का मोठे माणसं जात नाही. मग काय आमचा त्यांचा संबंध आहे आता? त्यांची त्यांची हात घेतली. हा, मग तर आम्हाला हितच दिलं पाहिजे बांधून.
आम्ही हा, आम्हाला इथंच पुनर्वसन करून द्यावं.
हा, कुठं आम्ही पसारा नेणार? आम्हाला पसारा काढायला सुद्धा जागा नाही.
आम्ही कुठं येणार आहोत? कशी बी अडचण असली तरी खातो करू.
माणूस मेला तर न्यायला जागा नाही. सगळे कुंड आम्हाला गुपून घेतलंय, काय करायचं आम्ही?
आम्ही ही काय आम्ही आम्ही इथंच द्या म्हणू. आम्ही कुठंतरी आम्हाला घरदार आमची सोय करा. आम्ही कुठं जाणार? आम्ही एवढ्या वर्षाचे रहिवासी आहोत इथं. आमची मुलं, आम्ही म्हातारे होत आलो, मग मग कुठं जाणार?
रेल्वेच्या लोकांनी तवाच म्हणायचं असतंय, चार पाच झोपडे असतानाच की इथं राहू नका तुम्ही.
राहू नका तुम्ही, बांधू नका.
हा,
हा, आता घर मोठ्या मोठ्या घरे बंगले बांधलेत आणि आता म्हणतात की नाही राहायचं.
नगरपालिकेनं सुद्धा म्हणायचं होतं की तुम्ही असं घर बांधू नका, तेव्हा का गं बसले?
इथले गाववाले झालेत आता, ही लोक गाववाले झालेत आता. नाही आले.
कधीच नाही दिलेली नोटीस.
हा हा.
हीच आम्हाला मागणी आहे, बाकी काय नाही आम्हाला मागणी.
आम्हाला काय मागणी नाही.
हा, जे आमची सोय करावी, रस्ता नीट करावा, आम्हाला दोन पत्र्याचे त्यांनी आरा ही द्यावा न घर द्यावा. आमचं एवढंच मागणं आहे, आम्हाला काय ना ग. हा.
सर्वोच्च न्यायालयाने रेल्वेच्या जागेवरील झोपडपट्टीबाबत दिलेल्या निकालाचा चुकीचा अन्वयार्थ लावून रेल्वेकडून ही चुकीची कारवाई केली जात असल्याचा आरोप माजी नगरसेवक काळूराम पवार यांनी केला आहे.
दोन हजार दोनच्या मनपाच्या पिंपरी चिंचवड विभागाच्या गणने गणनेनुसार व सर्वेनुसार झोपडपट्टीची संख्या दोन हजार दोनशे ब्याऐंशी, म्हणजे इथं राहणाऱ्या लोकांची संख्या दोन हजार दोनशे ब्याऐंशी आहे. लोकसंख्या लोकसंख्या ही दहा हजार चारशे अठरा आहे. मला सांगा, आता हे आम्ही बोलत नाही आहे, ही महानगरपालिका बोलते.
आणि बालवाडी काय समाज मंदिर असेल हे सगळं द्यायला पाहिजे आणि ह्यांनी दिलेलं आहे. एक जिम आहे, या मला सांगतो दोन बुद्धविहार आहेत आमच्या ह्याच्यानुसार सगळे, ह्याच्यामध्ये महानगरपालिकेने सांगितलेले हे सगळे, आणि हे मी बोलत नाही, आयुक्तांच्या सहीनुसार हे प पत्रक आहे. परवा दिवशी आम्ही आयुक्तांना जाऊन भेटलो, आयुक्तांना सांगितलं साहेब आमच्या लोकांना रेल्वेच्या नोटीस अशा अशा आलेल्या आहेत आणि आमची एकच विनंती आहे की तुम्ही तुमचं पत्र रेल्वेला द्या, तुमचं एक पत्र द्या की ही झोपडपट्टी इथं बसलेली आहे, ह्या झोपडपट्टीचा आम्ही जेनोरम अंतर्गत किंवा पंतप्रधान योजनेअंतर्गत कोणत्याही योजना, अशा दहा बारा योजना आपल्या महाराष्ट्र सरकारामध्ये किंवा केंद्र सरकारच्या आहेत, या योजनेमध्ये आमच्या झोपडपट्टीचं तुम्ही पुनर्वसन करा, आम्हाला काय त्या रेल्वेच्या जागेची हाव नाही आहे. मी आयुक्तांवर क्लेम करतो, क्लेम नाही, मी त्यांच्यावर गुन्हा दाखल करणार आहे. कोणावर? पिंपरी चिंचवड महानगरपालिका आयुक्तांवर. कारण का की या सगळ्या जर झोपडपट्ट्या घोषित असेल, इथं जर लोक राहत आहेत, लोकांना राहण्यासाठी तुम्ही पाणी देता, नळ देता, रोड देता, सगळ्या गोष्टी देता, मग आमच्या लोकांना पुनर्वसन करण्याची जबाबदारी त्यांची आहे. एक मिनटं एक मिनटं आपलं जोपर्यंत पुनर्वसन होत नाही आहे तोपर्यंत मी त्यांना सांगितलं हलवू नका, आम्हाला थोडी मुदत वाढ द्या. तर त्यांनी डायरेक्ट काय सांगितलं की आम्ही तुम्हाला मुदत वाढ देऊ शकत नाही, काय करू शकत नाही. मग त्यांना एकच सांगितलं, साहेब ठीक आहे म्हणलं, जर तुम्ही मुदत वाढ देऊ शकत नाही आणि तुम्ही खाली करायला येतान तर आमचे आनंदनगरचे जवळजवळ दहा ते बारा हजार लोक, साईबाबा नगरचे हजार ते दीड हजार लोक, दळवीनगरचे अडीच ते तीन हजार लोक, असे पंधरा ते वीस हजार लोक टोटल म्हणलं आम्ही रेल्वे ट्रॅकवर असणार आहे आणि आम्ही कुणाला इजा पोचवणार नाही, पण तुमचा ट्रॅक आम्ही बंद करू जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही. आमच्या मागण्या मुख्यमंत्री असन पंतप्रधानांपर्यंत जात नाहीत, कारण तुम्ही सोश सोशल मीडियात आम्ही ही गोष्ट करत असताना आम्ही तुम्हाला अवगत करणार आहे, कारण का की आमच्या गोष्टी आमच्या पंतप्रधान मुख्य मुख्यमंत्र्यांपर्यंत जायला पाहिजे. आमचं आनंदनगर प्रायव्हेट जागेवर रेल्वेच्या हद्दीत आणि ते पण एकाच जागेवर इथं बसल, हे मी त्याचा पाठपुरावा आता इथनं पुढं करणार आहे. फक्त आमची एवढीच विनंती की जे आमच्यावर संकट आले, जे रेल्वेने लादलं आहे ते फक्त आम्हाला थांबवायचं आहे आणि यासाठी आम्ही सगळेजण प्रयत्न करत आहोत.
उद्या अचानकपणे रेल्वेने कारवाई करून आमची घरे पाडली तर मागील पन्नास वर्षांपासून इथे राहणाऱ्या नागरिकांनी जायचे कुठे, असा सवाल मानवाधिकार कार्यकर्त्या ज्योती शिंदे यांनी उपस्थित केला आहे.
बहात्तर पासून ही लोक आहेत, ठीक आहे. मग सत्तर बहात्तर पासून ही लोक राहणार, तर ही ह्यांची व्यवस्था करू शकत नाही. यांची एवढी ऐपतच नाही व्यवस्था करण्याची. यांची व्यवस्था सरकारने करायची. आम्ही आमदार, खासदार, नगरसेवक जे निवडून देतोय त्या लोकांनी ह्यांची सोय करायची. आमच्या ह्या आमच्या एवढ्या लोकांची ऐपतच नाहीये की स्वतः कुठेतरी जा मला भिंत बांधली की तुमचा आमचा काही संबंध राहणार नाही, मग ही झोपडपट्टी स्थायिक होणार, ठीक आहे. आमच्या लोकांनी ते पण ॲग्री केलं.
अनेक ठिकाणी रेल्वेच्या जागा आम्ही खाली करून घेतलेल्या आहेत. संबंधित झोपडपट्टीवासी यांच्या पुनर्वसनाची तरतूद रेल्वेकडे नाही, ही जबाबदारी राज्य शासनाची आहे, असे स्पष्टीकरण मध्य रेल्वे पुणेचे जनसंपर्क अधिकारी मनोज झंवर यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे. या झोपडपट्टी धारकांकडे फोटोपास असून मतदार यादीमध्ये नावे आहेत. या नागरिकांची पर्यायी व्यवस्था म्हणजेच पुनर्वसनाशिवाय कारवाई करता येत नाही. शहरात एकूण रेल्वे लगतचे पंचवीस हजार झोपडपट्टीवासीय विस्थापित होऊ शकतात.
आणि मोठा संघर्ष देखील निर्माण होऊ शकतो, असे मत घर हक्क संघर्ष समितीचे मारुती भापकर यांनी व्यक्त केले आहे.
पिंपरी चिंचवड शहरामध्ये बहात्तरपेक्षा अधिक झोपडपट्ट्या आहेत आणि एस आर ए अंतर्गत त्यांचं पुनर्वसन करण्याचं शासनाचं धोरण आहे. या धोरणामध्ये शासन हे पुनर्वसन करत असताना या झोपडपट्टीवासियांना पाचशे चौरस फुटाचं घर मिळावं यासाठी मागच्या काही वर्षापासून आम्ही संघर्ष करतोय. हा संघर्ष राहिला बाजूला, मात्र एक एप्रिलला रेल्वेच्या लगत असणाऱ्या ज्या झोपडपट्ट्या आहेत त्यांना पंधरा दिवसात तुम्ही तुमची दुकानं आणि घरं खाली करा, अन्यथा आम्ही कारवाई करू, होणाऱ्या नुकसानीला आम्ही जबाबदार नाही, अशा आशयाच्या नोटिसा वाट वा आनंदनगर, साईबाबानगर व लोणावळ्यापासून पुण्यापर्यंत वाटण्यात आलेल्या आहेत. तुमच्या अंतर्गत येणारी पिंपरी चिंचवड शहराच्या महानगरपालिकेच्या अंतर्गत येणारी ही झोपडपट्टी आहे. एस आर ए अंतर्गत यांचं पुनर्वसन करणं ही महानगरपालिकेची जबाबदारी आहे. अशा स्थितीमध्ये तुम्ही रेल्वे प्रशासनाला एक पत्र द्यावं आणि आम्ही यांची जबाबदारी घेणार आहोत, टप्प्याटप्प्याने आम्ही यांचं पुनर्वसन करणार आहोत. ज्यावेळी पुनर्वसन होईल त्यावेळी ही जागा तुम्हाला आम्ही खाली करून देऊ, अशा आशयाचं एक पत्र तुम्ही द्यावं, कारण हे कायद्याने बंधनकारक आहे. रेल्वेचे वेगळे कायदे आहेत हे मला मान्य आहे, मात्र महाराष्ट्रामध्ये कुठलीही झोपडपट्टी मधला झोपडपट्टी रहिवासी जी घोषित झोपडपट्टी आहे त्याच्याकडे फोटोपास आहे, त्याचं म मतदार यादीत नाव आहे, अशा झोपडपट्टीवाशाला पर्यायी व्यवस्था पुनर्वसन केल्याशिवाय कारवाई करता येत नाही. हा प्रचलित महाराष्ट्रात कायदा आहे. आणि मग असा कायदा असताना त्यांना अशा प्रकारची एक एप्रिलला नोटीस द्यायची आणि पंधरा दिवसात त्यांना त्यांचं विस्थापन करायचं हे कायद्याच्या विरोधात देखील आहे.
याआधी सात मार्च दोन हजार बावीसला पिंपरी येथील रेल्वेच्या जागेत असलेल्या झोपडपट्ट्यांतील पंचवीस ते तीस घरांवर झोपड्यांवर रेल्वेने कारवाई केल्याने येथील नागरिकांचे जीवन पूर्णतः रस्त्यावरती आले आहे. त्यांना ना अन्न शिजवण्यासाठी चूल, ना निवारा, नाही पाण्याची व्यवस्था, नाही विजेची व्यवस्था. तळपत्या उन्हात येथील नागरिकांचा संसार उघड्यावरती आला आहे. काहीही करा पण आमच्या निवाऱ्याची सोय करा अशी कळकळीची विनंती येथील नागरिक करत आहे.
का समजतं का तोडलंय आमचं काहीतरी गोरगरिबाचं काहीतरी करा पुनर्वसन, ही आमची अपेक्षा आहे हो साहेब, दुसरं काय नाही आम्हाला. पो लेकरं बाळं ह्या का आंधळी पांगळी लंगडी आहे ती, कोण भीक मागून खातंय, कोण कसं खातंय, कोण कागद विचून खातंय. त्याचं आता आम्हाला हे केलं पाहिजे तुम्ही, एवढंच आमची अपेक्षा आहे, दुसरं काय नाही. हां राहिलोय आलते की येते येते ती बाशीच बघून जाते बघ. हां फक्त ते भगवान वैराग्याचं आमचं जरा मनावर त्यांनी काम धरलंय आमचं.
ग हे नोटीस दिलेलं आहे, हे आधार कार्ड आहे, हे घर घरपट्टी आहे भरलेली, मतदानचं आहे पंच्याण्णवमधल्या मतदानाचं, हे पॅन कार्ड आहे, राशन कार्ड आहे, एवढं सगळं आहे. पण फोटो पास आहे, हे हिच्या सुनच आहे, तर हिचं किती जुनं असणार तुम्ही सांगा. पण आता कुठं ठेवलं आहे राड्यामध्ये माहिती नाही आम्हाला.
चाळीस वर्ष झालं बघा, चाळीस
चाळीस वर्ष झाले, चाळीस वर्ष झालं इथंच राहतो आम्ही. मोर्चा पण काढला चौदा तारखेला, ते म्हणले सांगतो तर आम्ही दोन तीन दिवसांनी, पण अजून आम्हाला काहीच नाही कळलं.
आधी महिना झाला.
एक महिना झाला तर नंतर परत पंधरा दिवसांनी एक नोटीस दिली, ते म्हणले तुटणार तुमचं सात तारखेला. पण आम्हाला वाटलं की आम्ही ते वकील लावला होता की आम्ही रेल्वे लाईनमध्ये आहे, पण आमच्याकडे एवढे पुरावे आहेत, आम्हाला वाटलं आमचं नाही तुटणार.
तसं मतदान लोक येतात, मतदान केलं म्हणलं म्हणजे आम्ही वाकून मतदान करतो, आमच्या पाठीवर चढून वर जातात. पाच वर्ष झाले की आमच्याकडे गरिबाकडे कोण बघत नाही. हा, ते असे आमची तरा होऊन बसलेले, आता झोपडं मोडून गेले, आता कोण आमच्याकडे यायला लागले, कुणी येईना. तुम्ही काय खाता म्हणून सुद्धा कुणी येईना. हे वाटलं एकदा दोनदा चारदा दही, कुणी भात कुणी डाळ वाटली, पण आता आता काय आहे? घर भेटलं पाहिजे कुठं तरी आपलं पदरावर मिळवून आणून खातंय ना, पण घरच नाही तर आता ही परपंच सोडून जावं कुठं? अशा रस्त्यावर हे आमची सगळी आंधळी पांगळी बसले ती कुठं जावं?
पालिकेने या नागरिकांना किमान निवाऱ्याची सोय करावी, उघड्यावरील संसार निवाऱ्याखाली आणावा. या नागरिकांची लहान लहान लेकरे, ऐंशी नव्वदच्या वयातील म्हातारे नागरिक कुठे जाणार असा सवाल पालिका आयुक्तांना करत लवकरात लवकर पुनर्वसनाची व्यवस्था करावी अशी मागणी झोपडपट्टी सुरक्षा दल पिंपरी चिंचवड शहर अध्यक्ष हरिभाऊ वाघमारे यांनी केली आहे.
अनेक वर्ष या ठिकाणी राहत असताना त्यांच्याकडं आधार कार्ड आहे, फोटो पास आहे, टॅक्स पावत्या आहेत आणि एवढे सगळे सबळ पुरावे असताना तुम्ही या ठिकाणी लोकांना बेघर करायचं नाही. परंतु त्यांनी एकच कारण आम्हाला सांगितलं की हायकोर्टाचा, सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे आणि त्या सुप्रीम कोर्टाच्या आदेशाप्रमाणे आम्ही कारवाई करू असं त्यांना सांगितलं. पण ही कारवाई खरं वास्तविक पाहता त्यांनी चुकीची केलेली आहे. कारण का महानगरपालिकेच्या परिसरामध्ये, महानगरपालिकेच्या याच्यामध्ये आमचे लोक राहत असताना आम्ही आमदार खासदार यांना निवडून दिलेलं आहे, आमचा अधिकार आहे. आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचं एक नैतिक जबाबदारी आहे. त्या नैतिक जबाबदाऱ्याच्या अनुषंगानं राज्य शासन आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिका ह्या दोघांनी मिळून ह्यांचं पुनर्वसन केलं पाहिजे आणि पुनर्वसन करण्याची पूर्ण जबाबदारी त्यांची आहे की आमच्यावर कारवाई होणार आहे, आमचे घरं उद्ध्वस्त होतील त्यावेळेस तुम्ही आम्हाला काय करणार. त्याच्यानंतर देखील महानगरपालिकेच्या कुठल्याही अधिकाऱ्यांनी आले नाहीत, बघितलं नाही, लोकांचं बेघर झालेला संसार बघितला नाही. ह्या सगळ्या गोष्टी आम्ही सातत्याने त्यांना पाठपुरावा केला की भगवानराव वैराट साहेब, आता आम्ही असा निर्णय घेतलेला आहे, जोपर्यंत त्यांचं पुनर्वसन होत नाही तोपर्यंत आम्ही गप्प बसणार नाही, आम्हाला पुनर्वसन हे करून दिलंच पाहिजे, ही आमची मागणी आहे. आणि वैराट साहेबांनी पण त्यांना सांगितलं आहे की तुमचं हक्काचं घर आम्ही मिळवून देणार. आता आम्हाला बेघर केलेलं आहे, आमचं प्रामुख्याने एकच मागणी आहे, हे सगळे लोक आता उघड्यावर आहेत, ह्या सगळ्या लोकांना निवारा दिला पाहिजे. आता पावसाळा सुरू होईल, ह्या पावसाळ्यामध्ये आमचे लोक जगतील कशी, राहतील कशी? आता जर समजा का एखादी वाईट घटना घडली, एखादा मृत्यू घडला तर त्याला जबाबदार कोण? महानगरपालिका आणि सरकार जबाबदार राहणार आहे. आम्ही इतकी दिवस किती उघड्यावर बसू का? आता ही परिस्थिती बघा, ह्याच्यात किती लहान मुलं आहेत, अंध आहेत, अपंग आहेत, हे सगळे भीक मागणारे लोक आहेत.
ह्यांना साहेब रोजगार नाही आहे, ह्यांची परिस्थिती फार गंभीर आहे. हा विचार केला पाहिजे शासनाने. कब्जेदार आम्ही आहोत, वहिवाट आमची आहे, तावा आमच्याकडे आहे. जरी रेल्वेचा असला तरी चाळीस वर्ष तावा आमच्याकडे होता ना, कब्जेदार आम्ही होतो, वहिवाट आम्ही होती. मग त्यावेळेलापासून आमचा हक्क आहे ह्या घरापर्यंत आमची जे घरं आहेत त्या घराला आम्हाला स्वतःचं हक्काचं घर मिळालं पाहिजे, पक्कं घर मिळालं पाहिजे. ही भूमिका सातत्याने आम्ही मांडणार आहोत की साहेब हा प्रश्न तुम्ही दिल्लीपर्यंत पाठवा, शासनापर्यंत पाठवा, जेणेकरून ह्या गोरगरिबाचा प्रश्न सुटला पाहिजे. सोडवण्याकरता तुमच्यासारख्या लोकांची आम्हाला मदत आहे, तुम्हीच आम्हाला मदत करू शकता. इतर कुठल्याही चॅनलवाले आमच्याकडे आले नाहीत, इतर कुठल्याही चॅनलवाले आम्हाला मदत केली नाही, पण तुम्ही आलात, तुम्ही सांगितलं, आम्हाला बरं वाटलं. परंतु हा प्रश्न एवढ्यावर सोडवू नका, तर हा धसास लावण्यासाठी तुम्ही तुमच्या पद्धतीने तुमच्या माध्यमातून तुमच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण देशामध्ये जाऊ द्या.
खरंच पुढच्या दोन दिवसांमध्ये रेल्वेकडून कारवाई झाली तर झोपडपट्ट्यांमध्ये राहणारे चौदा हजार नागरिक यामुळे बाधित होणार आहे. घरहक्क संघर्ष समितीच्या शिष्टमंडळाने महानगरपालिका मुख्यालयामध्ये आयुक्त तथा प्रशासक राजेश पाटील यांना विनंती केली आहे. आयुक्तांनी देखील आपण याबाबत माहिती घेऊन रेल्वे अधिकाऱ्यांशी चर्चा करण्याचे आश्वासन दिलेलं आहे. मात्र यानंतर देखील रेल्वे या विषयावरती काय भूमिका घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. पिंपरी येथील कारवाईने रस्त्यावरती आलेल्या झोपडपट्टी धारकांची सध्याची अवस्था पाहून रेल्वेकडून पुढील आनंदनगर, साईबाबा नगर भागामध्ये कारवाई झाली तर काय परिणाम उद्भवू शकेल याची कल्पनाच न केलेली बरी. आपण या प्रकरणावरील बारीक सारीक घडामोडींवरती लक्ष ठेवून असणार आहोत. मात्र तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त आपलाआवाज.